हां मुलांनो, आज आपण एक मजेशीर गेम खेळणार आहोत आणि त्या खेळाचं नाव काय आहे? चिमणी उड कावळा उड. आता मी तुम्हाला आधीच सूचना सांगते, लक्ष देऊ नका. मी जेव्हा म्हणेल तुम्हाला जे पक्ष्यांची नावं घेणार आहे, तुम्हाला सर्वांना पक्ष्यांची नावं माहीत आहेत ना? तर ते पक्ष्यांची नावं घेतल्यावरच ते उडणार, तेव्हा बोट वर करायचं. आणि मी जर मध्ये कोण्या वस्तूचं, प्राण्याचं, कशाचं वेगळं नाव जर घेतलं तर ज्याने बोट वर केलं तो बाद होऊन जाईल आणि जे बाद झाले ते बाजूला होऊन जायचं का, आणि जो शेवटी उरणार तो विजेता आपला. ठीक आहे, समजला सर्वांना नियम? हां, खेळायचं तर आता करू मग मी स्टार्ट. ठीक आहे, चला. चिमणी. हां, एकदा मी फक्त मी म्हणणार आहे चिमणी उड, तुम्ही तसं करायचं नाही आहे. ठीक आहे. चिमणी उड, कावळा उड, पोपट उड, बकरी. दोन जण आऊट झालेले आहेत. यस, हां, तुम्ही उडून बाजूला सरका. चिमणी उड, कावळा उड, पोपट उड, मोर उड, मोर उड, बदक उड, पुस्तक उड. यस. कावळा उड, चिमणी उड, मोर उड, पोपट उड, दप्तर उड, उड, कावळा उड, पोपट उड, पुस्तक उड, बॅग उड. आऊट झालेले उठा लवकर. चिमणी उड, कावळा उड, मैना उड, पोपट उड, पोपट उड, बदक उड, गाढव उड. दोन जण. उड, कावळा उड, बदक उड, पोपट उड, घोडा उड. शेवटचे तीन जण. हा, कावळा उड, चिमणी उड, पोपट उड, बदक उड, पेन उड. शेवटी आलो उरला. सगळ्यांनी क्लॅप करा, स्वागत स्वागत करा.